नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली एकोणीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार तीनशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर आहे तीन हजार सातशे शहात्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली दोन हजार सातशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली चारशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकाहत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे एक रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली तीनशे बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. जात आहे लोकल सोयाबीन.